मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बांधवांनो, मला व्हॉट्सअपवरनं कविता प्राप्त झाली. कवितेचे नाव आहे एक दिवसासाठी भारतीय होऊया. एक दिवसासाठी भारतीय होऊया. या कवितेचे कवी बुद्धराज शशिकला अर्जुनराव गवळी राजन. संपर्क nine one seven two two nine one four four eight. चला तर कवितेचे वाचन करू या. एक दिवसासाठी भारतीय हो. चल मित्रा, आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ. गुलाम मेंदूच्या देहाने लाचार स्वातंत्र्याचे गाणे गाऊ. एक दिवसासाठी फक्त गांजा देशाभिमानाचा ओढू. बाकी वर्षभर मित्रा जात धर्माच्या नशेत झिंगू. विकलिंग स्वातंत्र्य दिनी सारे भारतीय माझे बांधव आहे एक मुखाने म्हणू. दुसऱ्या दिवसापासून जातीवादी धर्मांध होऊन एकमेकाचे रक्त सांडू. चल मित्रा, आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ. चल मित्रा, आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ. साहेब, दादा, नाना प्रेरणास्थान आदरणीय यांची चटई उचलू. एकाच घरातील माणसे मात्र वेगवेगळ्या पक्षात राहू. सत्ता आणि विरोधी एकमेकाच्या बसतील गळ्यात गळा घालून. आपण मात्र त्यांच्यासाठी घरात घेऊ फूट पाडू. नेते त्यांची मुले ऐशीत आरामात, आपण मात्र दंगे मोर्चे करू. जाऊ जेलात कायम सडून. दारू हजारशे बिर्याणीसाठी मत देऊन टाकून विकू. बोटाला शाई नाही थुका जाऊ लावून. तुझा नेता लहान, माझा नेता मोठा, हेच कायम गोडवे गाऊ. आणि चल मित्रा, आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ. एक दिवसासाठी भारतीय होऊ. महागाई वाढली तरी तोंडात ठेवायचा कोंबून बोळा.
बेरोजगारीकडे सोयीस्कर करायचा कानाडोळा. अंधश्रद्धेने मेंदूला लावायचा कायम स्वरूपी टाळा. मानवतेचा मात्र हातानेच दाबायचा गळा. स्त्री स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, चल चिरडून येऊ आणि चल मित्र आपण, आणि चल मित्र आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ, एक दिवसासाठी भारतीय होऊ. साली आपली जिंदगी हाय तरी काय? चपटी नाईन्टी क्वार्टर अन खंबा फुल टिल्ली होऊन जाय. खायला मात्र दोस्ता चिकन मटन मच्छी, जिंदगी सारी यातच जाय. बाहेर आम्ही राजे असो, घर मात्र दहा बाय दहा. रोज जगणं रोज मरणं, साडीला हात मिशीला पिळण. बलात्कार झाल्यावर मात्र एक दिवस कॅन्डल मार्च काढणं. प्रेमाला लव जिहाद गोंडस नाव देऊन आंतरजातीय विवाहात मात्र जीव घेणं, आंतरजातीय विवाहात मात्र जीव घेणं. चल मित्रा आपण महापुरुषांना आपसापसात वाटून घेऊ. चल मित्रा आपण महापुरुषांना आपापसात वाटून घेऊ. आणि चल मित्रा आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ, एक दिवसासाठी भारतीय होऊ. मित्रा, पंधरा ऑगस्ट आल्यावर लाचार मान ताठ होते, निर्लज्ज बेशरम हात तिरंग्याला सलाम ठोकते. दिवसभर देशभक्तीची गाणे वाजते. इंग्रजाच्या मुक्त गुलामीतून झालो, नेत्याचे मात्र कायम गुलाम झालो. धर्माच्या जातीच्या जेलात कायमचे जेरबंद झालो. स्वातंत्र्याची रंडी फक्त एक दिवस हेपलू लागलो. मित्रा कन्हत कन्हत जनगण मन म्हणत म्हणत गुलामीच्या भडव्याखाली वर्षभर आपली निजवू, गुलामीच्या भडव्याखाली वर्षभर आपली निजवू. आणि चल मित्रा आपण एक दिवसासाठी भारतीय होऊ. चल मित्रा आपण.